मोठी बातमी, वांद्रे रेल्वे स्टेशन परिसरात एक व्यक्ती रेल्वेच्या ओव्हरहेड पोर्टलवर चढल्याची घटना घडली. एक व्यक्ती ओव्हरहेड पोर्टलवर चढला होता, यामुळे ट्रेन्स काही काळ थांबवण्यात आल्या होत्या. ओव्हरहेड वायरवर चढून त्यानं गोंधळ घातला, त्याला खाली उतरवण्यात आलंय आणि पोलिसांनी त्याला ताब्यात देखील घेतलेलं आहे. जीआरपी पोलिसांकडून आता पुढील कारवाई करण्यात येते आहे. ही वांद्रे स्टेशनची आपण दृश्य बघतोय. वांद्रे स्थानकाजवळ ओव्हरहेड वायरवर चढून त्यानं गोंधळ घातला. एक व्यक्ती रेल्वेच्या ओव्हरहेड पोर्टलवर चढली आणि त्यामुळे ट्रेन सुद्धा काही काळ थांबवण्यात आलेल्या होत्या आणि त्याला आता खाली उतरवण्यात आलंय आणि पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तर आपण दृश्यांमध्ये बघतोय कशा पद्धतीने त्याला खाली उतरवण्यात आलं. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. देवेंद्र, नेमकं काय घडलं?
सौरभ, काही वेळापूर्वीची वांद्रे रेल्वे स्थानक परिसरातील ही एक घटना आहे. ओव्हरहेड पोर्टलवरती एक व्यक्ती चढला होता, यामुळे काही वेळ ट्रेनचा खोळंबा झाला होता. मात्र या व्यक्तीला आता रेल्वे पोलिसांनी खाली उतरवलेलं आहे आणि त्याच्यावरती आता पुढील जी कारवाई आहे ती जीआरपी मार्फत करण्यात येते. मात्र या सगळ्या घटनामुळे काही वेळ जी वाहतूक आहे रेल्वेची ती खोळंबली होती.
पण तो त्या वर चढण्याचं नेमकं कारण काय होतं? कारण बराच गोंधळ देखील घातलेला दिसतोय त्याने दृश्यांमध्ये.
अद्याप तरी याचं कारण समजू शकलेलं नाहीये. मात्र आता पुढील तपास जो आहे तो जीआरपी मार्फत करण्यात येतोय. शिवाय अशा पद्धतीची घटना झाल्यानंतर त्याच्यावरती आता जीआरपी कडून देखील कारवाई करण्यात येणार आहे.
निश्चित देवेंद्र, यावर आपलं लक्ष असणार आहे, त्याचे अपडेट्स घेऊ. तुर्तास धन्यवाद.